अब उधर से ऐसा घूम के आई हूँ गली के पास से.
इधर से?
हाँ, वो बंगले के पास से आई हूँ, तो गली में से आई हूँ.
हाँ, मैंने इधर खड़ा किया. हे बघ, सायकल पण चांगली आहे सायकल पण.
प्रकृती 9 जण आहे. प्रकृती हॉस्पिटल.
ओके. सर, नाव काय आपलं?
माझं नाव नरेंद्र पाटील.
सर, काय सांगणार, एकंदरीत काय सिच्युएशन आहे, कशा पद्धतीची घटना आहे?
ही घटना म्हणजे जी एक जुनी बिल्डिंग होती रमाबाई अपार्टमेंट म्हणून, ही विजयनगरमध्ये आहे आणि एक 11:30 11:45च्या आसपास मला इकडनं फोन आला का ही बिल्डिंग आपल्या कोसळलेली आहे म्हणून. आम्ही धावत पळत तिकडे आल्यानंतर असं कळलं का बाबा ही जी स्टेअरकेस आणि त्याच्या बाजूचा एक हॉल असा अखंड चौथ्या फ्लोअरपासून ही खाली कोलॅप्स झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर आम्हाला अशी माहिती मिळाली का त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे एक वाढदिवस होता त्यांच्याकडे आलेले पाहुणे आणि ते आणि असे एक 15 ते 20 माणसं त्याच्यामध्ये अडकून बसलेली होती. आता फायरवाले आणि कॉर्पोरेशन पोलीस आणि ह्यांच्या सगळ्याच्या मदतीने 4 ते 5 जणांना असं बाहेर काढलेलं आहे.
सर, नेमका कुणाच्या घरामध्ये बर्थडे होता, त्यांचं काय नाव वगैरे कळालंय का?
अंकुर जोहिल म्हणून, गोहिल म्हणून त्यांच्याकडे.
ओके, कुणाचा बर्थडे होता?
त्यांच्या छोट्या मुलीचा पहिला बड्डे होता.
ओके, काय ह्याच्यामध्ये कॅज्युअलिटी आहे का काही?
सध्या तरी असं काय अपघात, असं जीवितहानी असं काय झालेलं नाही, पण ज्यांना आहे ते एक 8 ते 9 जणांना प्रकृती हॉस्पिटलला शिफ्टिंग केलेलं आहे.
सर, काय सांगणार, जो हादसा झालेला आहे कशा पद्धतीनं झालेला आहे, आपल्याला काय माहिती मिळाली?
अतिशय दुःखद अशी घटना आहे. ही घटना नाही घडायला पाहिजे होती. मी आत्ताच आल्यानंतर ऐकलं की एका मुलीचा वाढदिवस होता, पहिला वाढदिवस, आणि आत्ता तिला घेऊन जात आहे, ती हॉस्पिटलला घेऊन गेले आणि तिच्या आईलाही मागोमाग घेऊन गेले. अत्यंत वेदनादायक अशी ही घटना आहे. अशा प्रकारे इमारती पडणं, आणि इमारती बांधून किती वर्ष आले असतील, 10, 8, 10, 12, मॅक्झिमम 15 वर्ष झाली असतील कदाचित, एक्झॅक्टली माहिती नाही. पण इथे यायला रोड नाही, ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, फायरच्या गाड्या येऊ शकत नाही. अशा प्रकारे एकूण 10,20,000 अवैध आस्थापना ज्या आहेत, अवैध प्रॉपर्टी ज्या आहेत, ज्या प्रॉपर्टीज आहेत 10,20,000, त्यापैकी 4,99,000 अवैध प्रॉपर्टी या नालासोपारा, Virar, वसईमध्ये आहेत. हा महापालिकेचा आकडा आहे. त्यामुळे ह्यासाठी महापालिका प्रशासनाने, लोकप्रतिनिधी म्हणून आम्हीही शासनाबरोबर प्रयत्न करून शासनाने अशा प्रकारे नजीकच्या काळामध्ये C1 कॅटेगरीमध्ये बिल्डिंग मोठ्या प्रमाणात जाणार आहेत.
त्यांचं कशा प्रकारे पुनर्वसन करता येईल, कारण जागेचे डिस्प्यूट पण प्रचंड आहेत. काही जागा आदिवासींच्या आहेत, काही आरक्षित जागेमध्ये आहेत, काही मालकीच्या जागा आहेत, पण बिल्डिंग पडल्यानंतर मालक उभा राहतो.
आजच्या ज्या घटनेमधला नेमकं किती जणांची कॅज्युअलिटी आहे, काय डेथ आहेत का, किती जणांना रेस्क्यू केले, आपल्याला काय माहिती?
आता अजून ह्या घाईचं होईल आत्ताच सांगणं. महापालिका त्यासाठी सगळं प्रशासन म्हणजे पोलीस प्रशासन, महापालिकेचं प्रशासन कामाला लागलं आहे. लवकरच आपल्याला कळेल कमीत कमी कसं व्हावा. महापालिका सगळ्या प्रकारे प्रयत्न करत आहेत.
नेमकी घटना कशी आहे, आपण स्वतः पाहणी केलेली आहे, किती कॅज्युअलिटी आहे किंवा जखमी किती आहेत, रेस्क्यू किती जणांचा झालेला आहे, किती लोक मलब्याखाली आहेत?
ही खूपच दुर्दैवी घटना आहे. आज आपण विरारच्या नारिंगी भागामध्ये आता सगळेजण पाहतोय की अशा कठीण परिस्थितीमध्ये NDRFची टीम, महानगरपालिका, पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा सगळेच कामाला लागलेले आहेत. आणि आपण बघितलं तर खूप कठीण परिस्थिती आहे. तिथे गाड्याही जायला जागा नाही आहे. रेस्क्यूसाठी सुद्धा JCB किंवा ॲम्ब्युलन्स जायलासुद्धा जागा नाही आहे. अशा कठीण परिस्थितीमध्ये ही सगळी यंत्रणा काम करते. आणि मला असं वाटतं अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी त्यांच्यासाठी प्रार्थना केली पाहिजे. जे तिथे अडकलेले आहेत त्यांना लवकरात लवकर रेस्क्यू आपल्याला करण्यात यश येवो. आणि आत्तापर्यंत 9 जणांना रेस्क्यू केलेला आहे, बाहेर काढण्यात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं आणखीन एक 20-25 जण आतमध्ये असण्याचा संभावना आहे, कारण की काहीच कळत नाही आहे की आतमध्ये किती जणं आणखीन असू शकतात. तर त्यामध्ये अशा कठीण परिस्थितीमध्ये आपल्याला सगळ्यांना रेस्क्यू करण्यात त्यांना यश येवो हीच आपल्याला इच्छा आहे.
नेमकी घटना काय झाली होती?
ही बिल्डिंग मला असं वाटतं 15-20 म्हणजे 15 वर्षाचीच असेल, जास्त नाही आहे. आणि त्याला महानगरपालिकेने स्ट्रक्चरल ऑडिटची नोटीससुद्धा पाठवलेली आहे. पण आता एवढा पाऊस आहे, त्या पावसामध्ये ही बिल्डिंग अचानकपणे कोसळलेली आहे. तिथल्या लोकांना सावरण्याची सुद्धा संधी मिळाली नाही आणि त्यामुळे ही एवढी मोठी दुर्घटना घडलेली आहे.
सर, NDRFची आणखीन काही टीम मागवणार आहेत काय? कुमक काय मागवणार आहेत का?
कारण परिस्थिती कठीण आहे, आतमध्ये मॅन्युअल सगळं करावं लागणार आहे, तर अशा वेळी यंत्रणेचा आणखी कशा पद्धतीने वाढवण्यात येणार आहे?
कठीण आहे, रस्ताच नाही.
NDRFची आणखीन एक टीम येते आहे. 20-25 जणं त्या NDRFच्या टीममध्ये आहेत आणि ते सगळे स्किल्ड सगळे लोकं आहेत जे खूप मेहनतीने आता रेस्क्यूचं काम करत आहेत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्या सगळ्यांनी मिळून त्यांना मदत केली पाहिजे, जास्तीत जास्त जितकी आपल्याला शक्य होईल तितकी, आणि त्यांना आता वाचवणं हेच आपल्या सगळ्यांची प्राथमिकता असली पाहिजे.